घ्यायचा आहे. चौकोन पाहिजे तो, चारी बाजू सेम पाहिजेत त्याच्या, चौरस पाहिजे तो. चौरसाचा आपण असं एक घडी करायची. करा. झाली अशी.
हो.
परत अशी एक करूयात आपण. आणि एक बाजू आपल्याला अशी वरती फोल्ड करायची.
म्हणजे कोणाच्या वरती घ्यायची का?
हा, इथं या साईडला वरती
ह्या ह्या वरती आली का?
सगळ्यांची आली का? ताईंनी सांगितल्याप्रमाणे बघा बरं, आपण त्यांना दाखवूयात.
आली का अशी घडी?
आली का? आली का?
हो.
छान.
आतल्या साईडनी परत फोल्ड करायची.
कुठं?
आत.
आतमध्ये बघा, आपण असं परत फोल्ड करायचं.
हा, आतून.
त्यांचं बघून करूयात आपण सगळ्या जणी.
हा.
हा, परत कशी फोल्ड करायची?
आता हा राहिलेला पेपर आहे, आपण असा फोल्ड करायचा वरती. जे दोन आहेत ना हे बाजू, त्या दोन्ही साईडने आहे ते कबुतराचे पंख होते.
हा,
पहा असे आले का असं?
जमलंय.
बघा, छान मॅडमनी छान केलंय. पहा, आले का दोन्ही बाजू वरती घ्यायच्या, या बाजू, या दोन्ही बघा.
हा, वर घ्या. हे ना, ही आतली जी बाजू आहे ना ही, तर ह्या दोन्ही बाजू आपण फक्त अशी करायची.
आणि हा जो समोरचा जो टोक राहतोय ना, तो असा आतल्या साईडने फोल्ड. हा आला का?
कोणत्या साईडने बाजू?
कोणची बाजू? हा, ही फोल्ड केली ना, ती आतल्या साईडने टाकली.
ही आहे का? हा. हा.
मग ही अशी
बघा ही चोच. हा, ह्याला थोडं
अशी फोल्ड करायची.
ही पेन आणली
प्रेस करायचं म्हणजे चोच पलीकडल्या बाजूने.
पेन आणली.
पहा अशी करायची.
हा.
आणि इथं कबुतराचा डोळा करायचा. झाला आपलं कबूतर तयार.
इथे डोळा आपण पेनाने केला तरी छान दिसते बघा, स्केच पेन. नका नका नका, व्हिडिओ.
पहा झालंय का?
छान दिसतंय की नाही?
दिसतंय का कबूतर आपलं?
छान छान झाले सगळ्यांचे कबूतर छान झाले बघा.
छान झाले का सगळ्यांचे? आवडली का कृती?
हा.
हो.
हे बघा असं.